रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे मी बघा हलवा बनवून घेतला. तुम्ही कधी भोपळ्याचा हलवा खाल्लेला आहे की नाही? तर इथे बघा किती छान असा भोपळ्याचा हलवा झालेला आहे आणि एकच नंबर झालेला आहे. बघा किती छान असा भोपळ्याचा हलवा तयार आहे. तर आपण आज भोपळ्याचा हलवा बनवतोय, तर चला भोपळ्याचा हलवा बनवायला घेऊया आणि खूप पौष्टिक आणि खूप छान लागतोय. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. दुधी भोपळ्याचा हलवा भोपळ्याचा हलवा बनवतोय. तर इथे बघा मी एक भोपळा घेतलेला आहे, लौकी घेतलेला आहे. दुधी भोपळा म्हणतात, लौकी म्हणतात आणि भोपळा पण म्हणतात. तर हे आपण आता स्वच्छ धुवून आणि किसून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. चला, इथे आपण भोपळा किसून घेतलाय बघा. इथं आपण भोपळा किसून घेतलेला आहे, कढई ठेवलेली आहे, गावरान तूप घालून घेऊया. इथे आपण गावरान तूप घालून घेतोय. दोन चमचे तूप घालायचे. तूप थोडं जास्त राहून द्यायचं. मी इथे चार चमचे तूप घातले, गावरान तूप. चमचा छोटा आहे, मोठा जर चमचा असून पोहे खायचा तर दोन चमचे असला तरी काही हरकत नाही. आणि आता आपण याच्यातच लगेच भोपळा त्याच्यावर पाणी काढून घ्यायचं असं आणि टाकून द्यायचं त्याच्यात परतायला, परतून घ्यायचं. असं पिळून सगळं पाणी काढून घ्यायचं आणि परत घालून द्यायचं. छान असं परतून घ्यायचं. जोपर्यंत त्याचं पाणी संपत नाही तोपर्यंत कमी गॅसवर त्याला परतीत राहायचं. हलवून घेऊया. भोपळा किस्सामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर कलर घालून घ्यायचा आहे. थोडीशी इलायची पावडर पण घालायची. छान असं परतून घ्यायचं. आता जोपर्यंत त्याच्यात पाणी तोपर्यंत परतू परतीत राहायचं. आपल्याला भोपळ्याचा हलवा छान असा परतून होत आलेला आहे, पण पूर्णपणे झालेला नाही. आपण तो थोडासा एक साईडला करू. इथे मी थोडेसे बा काजू बदामचे तुकडे घेतलेले आहेत, त्याच्यात थोडंसं अजून एक चमचा तूप घालायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात ते काजू बदामचे तुकडे परतून घ्यायचे आहेत. इथे मी एक चमचा तूप घालून घेतलं आणि हे छान असं परतून झालं आपल्याला काजू बदाम पूर्णपणे आता एकत्र करून घेऊया. आणि आता याच्यात आपल्याला आता वेळ आली साखर घालण्याची, साखर घालून घेऊया. आता साखरेने पुन्हा पाणी सुटणार आहे, त्याच्यामुळे साखर घालून घेऊया आणि परत थोडंसं पाच एक मिनिटं परतून घ्यायचं.
मी इथं एक मोठा चमचा साखर घातली, दुसरा चमचा साखर घातले, अडीच चमचे मी साखर घातली इथं. मोठा चमचा आहे, लय मोठा पण नाही, पण पोहे खायचे. चार चमचे घालाय घातले तरी काही हरकत नाही. ते याला पाणी सुटून तर इथं आपल्या भोपळ्याच्या हलव्याला साखर टाकल्यानंतर बघा किती पाणी सुटले, भरपूर आता पाणी सुटले. आता ते पूर्ण पाणी आटोस्तर आपण हलवत राहायचे. तर इथे बघा आपल्याला भोपळ्याचा हलवा एकदम रेडी आहे, तयार आहे. तर बघा किती छान झालेलं आहे हलवा, पूर्णपणे आटून गेलेलं आहे पाणी, त्याच्यातलं साखरेचं पाणी, भोपळ्याचं पाणी, आणि एकदम छान असा हलवा तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची हलव्याची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.